रायगडसह कोकणातील सर्वात लाडका, महत्त्वाचा आणि लोकप्रिय सण म्हणून गणेश उत्सवाकडं पाहिलं जातं. वर्षभरामध्ये गणेश उत्सवाची सर्वांनाच ओढ लागलेली असते आणि मुंबईसह पुणे असेल किंवा इतर ठाणे असेल किंवा उपनगर उपशहरातील सर्व नागरिक जे आहेत ते कोकणामध्ये गणेश उत्सवासाठी या ठिकाणी येतात. संपूर्ण गावं जी आहेत ती गणेश भक्तांनी गजबजलेली असतात. मोठ्या प्रमाणावर कोकणामध्ये धार्मिक आणि मंगलमय असं वातावरण असतं. यामध्ये सर्वात लक्षवेधी आणि आकर्षण ठरतात ते म्हणजे गणेश उत्सवातील आकर्षक असे देखावे. त्यामध्ये प्रबोधन आणि जनजागृती याबरोबरच विविध पर्यावरणपूरक संदेश आणि त्या पद्धतीचा मेसेज देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. अतिशय सुंदर, मनमोहक आणि रेखीव अशा गणेश मूर्त्या सर्वांचं लक्ष वेधून घेतात आणि एकूणच संपूर्ण बघतो की गाव खेड्यापाड्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण असतं. मी आज म्हसळा येथील एका गावामध्ये आहे, त्या ज्या ठिकाणी श्री राम जन्मभूमी अयोध्या नगरीचा हुबेहूब असा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. अत्यंत सुंदर असं मनमोहक असं मूर्ती आहे, त्याबरोबरच आरास देखील आहे. ती मूर्ती ज्यांनी किंवा या ठिकाणी ज्या पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे, अतिशय सुंदर आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी होते. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, ही जी संकल्पना आहे श्री राम जन्मभूमी अयोध्या नगरी आपण या ठिकाणी घरामध्ये साकारलेली आहे, ही संकल्पना आपल्या डोक्यामध्ये कशी आली?
माझं नाव निलेश परशुराम मांदाडकर. आम्ही 50 वर्षाची ही परंपरा शाबूत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते करत असताना स्वतः अयोध्येमध्ये आम्ही जाऊन राम मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर एक मला संकल्पना आली की माझ्या या कोकणातील किंवा या तळागाळातील नागरिकांना, या भक्तांना राम मंदिराचं दर्शन घडावं म्हणून आम्ही अयोध्येची प्रतिकृती करण्याचा प्रयत्न केला.
थांबा ना आता जास्त. ब्राईटनेस आहे ना?
ही प्रतिकृती करत असताना किमान 8 दिवस आम्हाला गेले. या 8 दिवसात प्रतिकृती करत असताना पर्यावरणपूरक आम्ही हे आरास करण्याचा प्रयत्न केला आणि ते आरास प्रयत्न करत असताना आमचे विजय पयर आहे, ज्यांनी विशेष मेहनत घेतली, जितेंद्र मेंदडकर असेल, वेदांत आहे, गणेश मांदाडकर आहे आणि सर्वच आमच्या या टीमने विशेष प्रयत्न केला. आणि ते विशेष प्रयत्न करत असताना टाकाऊपासून टिकाऊ असा एक आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एक सुताचा जो रोल आहे, रील आहे, त्या रीलचा आम्ही वापर करून आम्ही हे खांब तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर पुठ्ठ्यांचा आम्ही वापर केलेला आहे आणि ते पुठ्ठ्यांचा वापर करत असताना हा एक आकर्षक असा राम मंदिराची प्रतिकृती केलेली आहे. त्यामध्ये एक लोकांना एक संदेश जावं की आपण या श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जरी अयोध्येला आपल्याला जाता आलं नाही तरी आपण या आमच्याकडे जे अयोध्येचं जे प्रतिकृती केलेली आहे त्या मंदिराचं दर्शन घ्यावं, असं एक आमचा एक मानस होता आणि तो प्रयत्न केलेला आहे. आम्ही जेव्हा अयोध्येमध्ये गेलो त्यावेळेला आम्हाला तिथली जी परिस्थिती पाहिल्यानंतर ज्या कारसेवकांनी जो बलिदान देऊन जो राम मंदिर तिथे स्थापित केला, तो स्थापित करताना त्यांना ज्या काही अडीअडचणी आल्या त्या अडीअडचणी कशा पद्धतीच्या आहेत त्या साकारण्याचा प्रयत्न आम्ही या माझ्या घरामध्ये करण्याचा प्रयत्न केला. आमच्या वडिलांची जी 50 वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा आम्ही अशीच शाबूत राखण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यापुढे देखील वेगवेगळे ज्या चालू घडीवर जे कार्यक्रम असतात, म्हणजे जे प्रात्यक्षिक असतात ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी देखील आम्ही चंद्रयानसारखा एक चंद्रयान म्हणून आम्ही एक उपक्रम राबवलेला. अनेक वर्षाला दर वर्षाला ज्या पद्धतीचा जो सिच्युएशन असतो त्या सिच्युएशनप्रमाणे आम्ही उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो आणि या भाविक भक्तांना, गणेश भक्तांना आम्ही आनंद देण्याचा प्रयत्न करतो.
एकूणच आपण बघतोय की हे मांदडकर कुटुंबीय आहे आणि दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं सौंदर्यपूर्ण असं या ठिकाणी डेकोरेशन केलं जातं आणि अतिशय सुंदर सुंदर देखावे हे एक पर्वणी ठरतात. या घरामध्ये जे देखावे बनतात ते संपूर्ण म्हसळा तालुक्याचं आकर्षण या ठिकाणी मानलं जातं आणि आता मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील ते देखावे पाहण्यासाठी या ठिकाणी होते. आपण ही बघू शकता की कशा पद्धतीनं राम जन्मभूमी अयोध्याची नगरी आहे आणि तिथे मूर्ती देखील त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापित केलेली आहे. याबरोबरच या ठिकाणी सर्व आपण डेकोरेशन आणि दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणचा घरातला जो कर्ता पुरुष आहे ज्याने गेली 50 वर्ष वेगवेगळ्या गणेश भक्ती जोपासलेली आहे, त्याबरोबरच वेगवेगळे देखावे साकारण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका घेतलेली आहे. बाबा, काय नाव तुमचं आणि कशा पद्धतीने हा सगळा देखावा या ठिकाणी थाटलाय?
परशुराम रामचंद्र मांदाडकर.
हां, काय सांगाल?
गेली 54 वर्ष
हां, बोला बोला.
54 वर्ष आम्ही सातत्याने ग्रंथांचा आधार घेऊन प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारे सीन प्रत्यक्षात चलचित्र दाखवलेले आहेत.
हां हां
आणि त्याचंच एक आजचा जो उपक्रम आम्ही राबवलेला 15 फेब्रुवारीला ज्यावेळेला आम्ही अयोध्येला गेलो आणि अयोध्येची प्रत्यक्षात पाहणी आम्ही पाहिलं आणि तीच अयोध्या आपण या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला जाता येणार नाहीत असं समजून आम्ही त्यांना प्रत्यक्षात तिथे मंदिराच्या रूपाने उभं करून दाखवलेलं आहे.
ना. एकूणच आपण बघतोय की सर्वांनाच अयोध्येला जाणं आणि त्या ठिकाणी जाऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणं हे शक्य नाही आणि त्याच अनुषंगाने तोच दृष्टिकोन ठेवून त्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर अशी राम जन्मभूमी मंदिराची प्रतिकृती उभारलेली आहे. घरातील काही महिला भगिनी सदस्य आहेत, या सगळ्या मेहनतीमागं त्यांचा खूप मोठा सिंहाचा मोलाचा वाटा असतो. आई, काय नाव तुमचं?
गौरी भाऊ पये.
काय सांगाल, हा देखावा आहे, सगळं प्रसन्न वातावरण आहे आणि मी बघितलं की घरामध्ये पूर्ण खूप गर्दी होती, सेल्फी काढत होते सगळे. कसं आहे वातावरण, कसं वाटतंय?
इथे वातावरण अत्यंत आनंदाचं आहे आणि आम्ही पारंपरिक म्हणजे ह्या घरामध्ये आमचा कुटुंबाचा गणपती असल्यामुळे आम्ही पारंपरिक इथे गणपती नृत्य, फुगडी, झिम्मा वगैरे असे अनेक प्रकारचे खेळ खेळून रात्रीचं जागरण इथे या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त आम्ही करीत आहोत. आणि त्याप्रमाणे आम्हाला खूप आनंद आहे की आमच्याकडं आमचे बाप्पा आनंद चतुर्थीपर्यंत पाहुणे येतात, तर त्यांचा पाहुणचार हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे आणि आम्हाला सर्वांना त्यांनी भरभरून आनंद दिला पाहिजे. आणि अशीच आमची ही परंपरा गणपती बाप्पा चरणी सांगतो की अशीच अखंड आमची परंपरा कायमची अबाधित ठेवावी आणि सर्वांना सुखी सांभाळावं. या देशाचं, या तालुक्याचं, या जिल्ह्याचं, सर्वांचं भलं व्हावं आणि सर्वांना समृद्धीचं जीवन जगावं अशी बाप्पाचरणी प्रार्थना करून आमची परंपरा आम्ही चालू ठेवणार.
एकूणच आपण बघतोय की गणरायाच्या चरणी या ठिकाणी साकडं घातलं जातंय की राष्ट्र आणि देशातील सर्व जे गणेश भक्त आहेत, नागरिक आहेत, देशवासी आहेत, ते सुखी आणि समृद्ध झाले पाहिजे अशा पद्धतीचं या ठिकाणी गाऱ्हाणं गणरायाजवळ या ठिकाणी मांडतायत. आणि त्याबरोबरच एक अतिशय सुंदर अशी श्रीराम जन्मभूमी अयोध्याची नगरी जी आहे ती नगरी या ठिकाणी स्थापित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मांदडकर कुटुंबियांनी केलेला आहे आणि सर्वांचं ही प्रतिकृती जी आहे ती लक्ष वेधून घेत आहे आणि संपूर्ण म्हसळा तालुक्यासह Raigad जिल्ह्यातील विविध भागातून नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत आहेत. पर्यावरणपूरक असा संदेश देण्याबरोबरच त्या ठिकाणी त्यांनी काहीतरी आपल्या कृतीतून एक अयोध्या नगरी साकारून सर्व गणेश भक्तांना असेल, श्रीराम भक्तांना असेल या ठिकाणी दर्शनाची सेवा आणि संधी उपलब्ध करून दिल्याचं पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, Raigad, कोकण.